पंचवीस, साडे पंचवीस, सव्वीस, सव्वा सव्वीस, साडे सव्वीस, पंच्याहत्तर पडली पुढे सत्तावीसशे रुपये.
बंडू कुठे? पंचवीस.
सत्तर कोणी म्हणतात?
का पन्नास?
पंचवीस रुपये,
पन्नास.
अठराशेला पक्का आहे.
पन्नास, अठ्ठावीसशे, सव्वा अठ्ठावीस, साडे अठ्ठावीस, एकोणतीसशे रुपये, एकोणतीसशे रुपये.
सव्वा. मला एकोणतीसशे.
हे किती? बावीस, साडे बावीस, तेवीस, साडे तेवीस, चोवीस, साडे चोवीस, पंचवीसशे रुपये, पंचवीस, पंचवीस, सव्वीसशे रुपये, सव्वीसशे रुपये, सव्वा सव्वीसशे रुपये, साडे सव्वीसशे रुपये एल डी.
सव्वीसशे. सव्वा. साडे सव्वीस.
सत्तावीसशे, सव्वा सत्तावीस, पावणे अठ्ठावीस, अठ्ठावीस, सव्वा अठ्ठावीस.
अठ्ठावीसशे.
कोणी म्हणते?
ए गुणी काप, गुणी काप, प्रत्येक गुणी कापून ते सांगत काम नाही.
अठ्ठावीसशे रुपये, अठ्ठावीसशे पाच रुपये,
पाच.
दहा.
दहा रुपये, पंधरा रुपये, पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, अठ्ठावीस पंचावन्न.
पंचावन्न. या ना.
ते काय म्हणतात?
पुढे पुढे त्यांचं काय नाही, पुढे.
बावीस, साडेबावीस, तेवीस, साडेतेवीस, चोवीस, साडेचोवीस, पंचवीस, साडे पंचवीस, पंच्याहत्तर,
साडे माडा
सव्वीस.
सव्वीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये.
सत्तावीसशे.
अं, यानं- एल डी कर. सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीन हजार, तीन हजार, पंचवीस, पाच, दहा, पंचवीस, पन्नास, पंच्याहत्तर, एकतीसशे रुपये, एकतीसशे पाच, दहा, पंधरा, पंचवीस, साडे एकतीसशे रुपये, साडे एकतीसशे रुपये, साडे एकतीसशे रुपये, साडे एकतीसशे रुपये.
द्यायचे कुठं बंगले पुढे असते. तीन हजार पाच. पन्नास. पाच. पन्नास पन्नास. ओ तिकडे काय लांब आहे आता इथं गाडीत पलीकडून माडू का?
मांडा.
एल डी
हॅलो.
हजार अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, हेच कर त्याला.
बर.
बावीस, साडे बावीस, तेवीस, साडे तेवीस, चोवीस, पंचवीसशे, पंचवीसशे रुपये, पंचवीसशे पाच, दहा, पंधरा, पंचवीस, पन्नास, सव्वीसशे रुपये, सव्वीसशे रुपये, सव्वीसशे रुपये एल डी.
आणि ते आले ना. पाच. पन्नास. सव्वीसशे.
बावीस, साडेबावीस, तेवीस, साडेतेवीस, चोवीसशे, चोवीसशे, सव्वा चोवीसशे, साडे चोवीस, पंचवीसशे.
सव्वा. साडे. अडीच हजार.
सारखं नाही का? काय अडचण नाही ना? तुमच्या सर घेतो हा.
हा.
चला. अजून गेलो
पंचवीसशे, सव्वीसशे, सत्तावीसशे, अठ्ठावीसशे,
अरे आज काय कापड झाले? हा? सव्वा.
साडेआठ साडेआठ
सव्वा अठ्ठावीस, साडे अठ्ठावीस, एकोणतीस, सव्वा एकोणतीस, तीन हजार, तीन हजार पाच, पंचवीस, पन्नास, एकतीसशे रुपये, एकतीसशे पाच रुपये,
सहा हजार तीन हजार पाच. एकतीसशे पाच.
पंचवीस करा.
दहा रुपये, पंधरा रुपये, पंचवीस रुपये, तीस रुपये, पन्नास रुपये, बत्तीसशे रुपये, बत्तीसशे रुपये.
पन्नास.
बावीस, तेवीस, चोवीस, चोवीस, सव्वा चोवीस, साडे चोवीस एल डी.
सव्वा. साडे.
सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीन हजार, तीन हजार, तीन हजार, तीन हजार.
तीन हजार. येणं.
एन
नाना रेट वाढे का?
आता दिसतंय बा असं काहीतरी. आता हे पट्टी जाणंच आहे का उधार थोडं का आपलं? सत्तावीसशे, अठ्ठावीसशे, एकोणतीसशे, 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 एकोणतीसशे पाच, दहा, पंधरा,
येणं. पाच. पंधरा.
पंचवीस करा.
पंचवीस, सव्वा एकोणतीस, सव्वा एकोणतीस, सव्वा एकोणतीस.
कुठे गेला ए?
बरोबर बोल ना हो मालक.
आणि सारा घेतो, आणि सारा घेतो. हा.
सव्वा एकोणतीस बरोबर बरोबर बोल ना.
हा मला घ्या.
सव्वा एकोणतीस झाले.
सरपंच कर.
हे किती कोण आहे ते?
गोण्या फोडून घ्या सरपंच.
बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, साडे पंचवीस, सव्वीसशे रुपये,
तेजी लागली, टेन्शन टाकू दे.
पाच.
सव्वीसशे पाच रुपये, पन्नास रुपये.
पन्नास. जास्त.
एक गोणी म्हणा अठराशे एकोणीसशे रुपये. अठराशे रुपये खाली बारीक अठराशे म्हणा जाऊ दे.
आता काय नाही बारीक बिरीक आता दिवस काही नाही उद्यापासून करा पा कांदे कापून कांदा पाच
बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस सत्तावीसशे पाच दहा पंधरा पंचवीस पन्नास पंच्याहत्तर अठ्ठावीसशे रुपये.
आणि अठ्ठावीसशे
बावीस तेवीस साडे तेवीस चोवीस साडे चोवीस पंचवीसशे रुपये.
सव्वा साडे सव्वीस
सव्वा पंचवीस साडे पंचवीस सव्वीस पंचवीसशे पंचवीस साडे पंचवीस सव्वीसशे सव्वीसशे एक कोणी पाहिजे का ते?
पाच
तू काही नाही गिराक बोला गिराक म्हणते ऐका जावं त्यांचं. नंतर पण तो वाकडी भाषा जरी तुला कळत नाही तरी.
वीस सव्वा साडे सव्वीस
साडे पंचवीस सव्वीस सव्वा सव्वीस किती कोण यायचे?
आज कोणी कापरे
अठ्ठावीस साडे अठ्ठावीस एकोणतीसशे रुपये.
हे कोणी काढला घेऊन
एकोणतीसशे रुपये. एकोणतीसशे रुपये. एकोणतीसशे पाच दहा पंधरा पंचवीस तीस साडे एकोणतीस बावीस साडे बावीस तेवीस चोवीस साडे चोवीस पंच्याहत्तर पंचवीसशे पाच दहा पंधरा पंचवीस साडे सव्वीस रुपये पंचावन्न रुपये सव्वीस पंच्याहत्तर
तीस पन्नास सव्वीस पन्नास पंचावन्न पंच्याहत्तर आउट भाव
सत्तावीसशे अठ्ठावीस साडे अठ्ठावीस एकोणतीसशे रुपये.
ये ना
एकोणतीसशे पाच दहा पंधरा पंचवीस पन्नास तीन हजार.
मला तीन हजार
कोणी म्हणते
थोडं थोडं बारीक नाही गेलं
अरे तू बोललं करत तू इथे बोलण्याची पद्धत मला तीसशे रुपये
एकोणतीसशे पंचवीस.
सव्वा एकोणतीस बघू तूच पाहून घे. हे इथं पुरी मार फार पुरी.
गोळा नका जरा गोळा
हा बारीक हे असं होतं पाटील
मला सोडून घ्या. मला पंचवीसशे घ्या.
अनुभव म्हणजे तू काय लहान आहे का काय अनुभव नका तुला
चला पंचवीसशे.
नाही घालायचे एक गोणी आपलं वाटलं नाही. पंचवीसशे रुपये सव्वीसशे सर सगळंच आहे हे लगेच बंद झाले.
सव्वा सव्वीस
सव्वा सव्वीस साडे सव्वीस
साडे सव्वीसला पक्का आहे.
पंचावन्न
पंच्याहत्तर सत्तावीस सव्वा साडे
साडे
सत्तावीसशे साठ करा.
सत्तावीस साठ अठ्ठावीस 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 अठ्ठावीसशे पाच
अठ्ठावीस पाच
आज चांगलं आहे.
बारीक आहे ना, बारीक लागत बारीक आहे ना.
ते म्हणते असं सगळं सव्वा सव्वीस साडे सत्तावीस सव्वा सत्तावीस साडे सत्तावीस पंच्याहत्तर अठ्ठावीस सव्वा अठ्ठावीस साडे अठ्ठावीस अठ्ठावीस पंच्याहत्तर अठ्ठावीस पंच्याहत्तर एकोणतीसशे रुपये.
सव्वा सव्वा एकोणतीसशे
हजार रुपयाच पंचवीसशे साडे पंचवीस सव्वीसशे सव्वा सव्वीसशे साडे सव्वीसशे रुपये एंडी.
सव्वा
किती किती म्हणायचं सारखं आहे का? सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीन हजार रुपये एन एस दोन हजार रुपये एक कोणी हे बघ काय
तीन हजार दोन हजार एकवीस बावीस सव्वा साडे
दोन हजार रुपये एकवीस बावीस सव्वा बावीस साडे बावीस साडे बावीस तेवीस दोन गोणे मांड हे एक गोणी हजार रुपये पंचवीसशे सव्वीसशे सत्तावीसशे सव्वा सत्तावीस साडे सत्तावीस अठ्ठावीस सव्वा अठ्ठावीस साडे अठ्ठावीस साडे अठ्ठावीस इथं बघ, बघ, बघ.
तेवीस सव्वीसशे सव्वा हे, माल पाय ना. नका नका किती माल हे माल बघ हे. काय माल आहे हा.
नंतर काय होतं हे झाले गप्पा.
दीडशे सतरा अठरा साडे अठरा एकोणीसशे
सतरा अठरा साडे अठरा एकोणीस पंचवीसशे सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस सव्वा अठ्ठावीस साडे अठ्ठावीसशे रुपये साडे अठ्ठावीसशे रुपये एकोणतीसशे रुपये पंचवीसशे सव्वीसशे सव्वा सव्वीस साडे सव्वीस सत्तावीसशे रुपये गोल्टा.
अठ्ठावीस साडे अठ्ठावीस हे बघ हे. सव्वीसशे सव्वा साडे सव्वीस हजार रुपये एकशे.